Budh Bruhaspatichi kahani. ऐका बुध बृहस्पतीनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला सात मुलगे होते, सात सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेला जात असत. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यानंतर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून देत नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता दानधर्म केला नाही, आमची चूक झाली. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काहीतरी उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुल्या काढाव्यात. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य हवे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथींचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवत आहेत, मी चांदीच्या भांड्यात तूप वाढत आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची चेष्टा केली. इकडे काय चमत्कार झाला? तिचा नवरा प्रवासाला गेला होता. ज्या नगरात तो प्रवासाला गेला तिथला राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तिथल्या लोकांनी काय केलं, हत्तीच्या सोंडेत माळ दिली आणि तिला नगरात फिरवलं. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीनं त्या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली. पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे तीनदा झालं. पुढे त्यालाच राज्याभिषेक केला गेला. त्यानंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली. तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर मिळाली. मग राजानं काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्याची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतीच्या व्रताची आणि स्वप्नाची हकीकत सांगितली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढू लागली. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं, त्याचा सन्मान केला. मुलं बाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतीने कृपा केली तशी तुम्हा आम्हावर हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.